नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे कालचे बाजारभाव असता पाच वाजेचे. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हे कालचे भाजीपाला मार्केटचे बाजारभाव होते. तर चला बघू. कोबी हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलो. मिरची हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बत्तीस रुपयापासून शेहेचाळीस रुपये किलो. घेवडा हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सत्तावीस रुपयापासून चाळीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. वाल हलका माल वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलो. चवळी हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. फ्लावर हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून पंधरा रुपये किलो. भेंडी हलका माल दहा रुपये किलो, चांगला माल बावीस रुपयापासून तीस रुपये किलो. धन हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून तीस रुपये किलो. पेरू हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून सतरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल शंभर रुपयापासून एकशे एकवीस रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे सत्तर रुपयापासून तीनशे रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगला चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल एकशे वीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे दहा रुपयापासून तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट. गिलके हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे दहा रुपयापासून एकशे साठ रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे एकावन्न रुपये कॅरेट. झेंडूफूल हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून दहा रुपये किलो. लसूण हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.